केंद्र सरकारनं कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतलाय. एक एप्रिलपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. केंद्राच्या या निर्णयामुळे कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी या निर्णयाबद्दल केंद्र सरकारचे आभार मानलेत. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवलं, केंद्राचा कांदा उत्पादकांना दिलासा. निर्यात शुल्क हटवण्याच्या निर्णयाचं स्वागत. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एक एप्रिल पासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळालाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी या निर्णयाचं स्वागत करत केंद्र सरकारचे आभार मानलेत.
आमच्या मागणीला प्रतिसाद देत केंद्र सरकारने कांद्यावरची वीस टक्के Export Duty जी लावली होती ती काल रद्द केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे Maharashtra तला कांदा उत्पादक शेतकरी आणि विशेषतः नाशिक, नगर, पुणे हे जे आता आपलं कांद्याचं हब आहे, या भागातला जो शेतकरी आहे आणि अर्थातच तद्वत व्यापारी आहे, या सगळ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्याला ज्या ज्या प्रकारे मदत करता येईल ती मदत राज्य सरकार करतच राहील.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनीही निर्यात शुल्क हटवण्याच्या निर्णयाचं स्वागत केलं. कांदा उत्पादकांतर्फे अजितदादांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, तसंच अमित शहा साहेब आणि त्याच्यात पियुष गोयल साहेब असतील, शिवराजसिंह चौहान साहेब असतील, ह्या सगळ्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फार महत्त्वाचा निर्णय घेतला. निर्यात जी वीस टक्के निर्यात जे निर्यातीला जो कर लागलेला होता त्याच्यातला वीस टक्के कर त्यांनी हटवला आणि त्याच्यावर निश्चितपणे कांद्याचे भाव वाढण्याच्या करता, इवन आपला कांदा परदेशामध्ये जाण्याच्या करता त्याचा खूप चांगला फायदा माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. त्यावर राज्याच्या तमाम शेतकरी वर्गाच्या वतीनं, जनतेच्या वतीनं मी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, तसंच अमितभाई, तसंच शिवराजसिंह चौहान आणि पियुष गोयल साहेब या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो.
Maharashtra तला कांदा आता देशभरात पोहोचण्यास मदत होणार आहे. काही व्यापाऱ्यांनी दिशाभूल करून शेतकऱ्यांचा कांदा कमी किमतीत खरेदी केल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशारा पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिला आहे.
केंद्र सरकारने कांद्यावर जे वीस टक्के निर्यात शुल्क होतं ते रद्द केलेलं आहे. त्याचा जी आर देखील प्राप्त झालेला आहे आणि आता आमच्या Maharashtra तील कांद्याला जगभरामध्ये पोहोचवता येईल ही ताकद आमच्यामध्ये निर्माण झाली. आता आमची दक्षता राहील की एवढं सगळं झाल्यानंतर जर काही ठराविक ठराविक व्यापारी शेतकऱ्यांना दिशाभूल करून कमी किमतीमध्ये जर कांदा घेण्याचा प्रयत्न करणार तर त्यांच्यावर कडक कारवाई होईल आणि मग कांद्याचे भाव हे आता वाढतील. आमचा कांदा देशभरामध्ये Maharashtra चा कांदा पोहोचेल.
तर मंत्री गिरीश महाजन यांनीही केंद्राच्या निर्णयाचं स्वागत केलंय. भविष्यात कांद्याला चांगला भाव मिळेल अशी आपण अपेक्षा करू, असं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय.
एक अतिशय चांगला निर्णय कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी झालेला आहे. त्यांना दिलासा देणार या ठिकाणी झालेला आहे. केंद्र सरकारने ती जी ड्युटी होती ती हटवलेली आहे. मला वाटतं त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आपण अपेक्षा करूया की पुढे कांद्याला चांगला भाव या ठिकाणी मिळेल.
दरम्यान शेतकरी संघटनांकडूनही निर्यात शुल्क हटवण्याच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय.
कांदा निर्यातीबद्दल जो निर्णय केंद्र सरकारनं घेतला त्याच्यामुळे कांद्याची निर्यात वाढणार असेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असेल तर ही नक्कीच स्वागतार्ह बाब आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचं किसान सभेच्या वतीने मी स्वागत करेन.
शेतकरी आणि शेतकरी संघटनांच्या लढ्याला अखेर यश आलंय. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाच्या सीमा शुल्क विभागानं कांद्यावरील निर्यात शुल्क मागे घेण्याची मोठी घोषणा केली. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क आता हटवलं गेलंय. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून हा निर्णय लागू होणार आहे. सोमवारी लासलगाव बाजारात आता कांद्याला काय बाजारभाव मिळणार याकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.